राधे राधे, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत आम्ही शेतकरी लोक निंबायित कशा प्रकारे साजरं करतो ते. तर तुम्हाला निंबायित म्हणजे काय माहिती आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यात पहिले आम्ही स्वयंपाक केला, खीर, पातोड्या, काळी भाजी, भात वगैरे सगळं. आणि नंतर ही निंबाची काडी आणि हे कुंकाचं पाणी आहे, याने चित्र काढायचं असतं, ते निंबायताचं चित्र असतं ते. ह्या काडीला कापूस लावून घ्यायचा. सो मम्मी कापूस लावते इथे आणि हा कापूस लावल्यानंतर ह्या काडीने चित्र काढायचं असतं, ते तुम्हाला मी पुढे दाखवते. ही वाळू आहे. तर आता हे ऑलमोस्ट डन आहे. याच्यामध्ये संध्याकाळी 6 नंतर पूर्णपणे दरवाजा घराचा बंद असतो, डायरेक्ट सकाळीच उघडता, तोपर्यंत दरवाजा उघडत नाही आणि कुत्र्याचं तोंड पण बघत नाही याच्यामध्ये. आणि याच्यातलं कुठलीच वस्तू संध्याकाळी घराच्या बाहेर टाकत नाही, सगळं काही सकाळीच नदीमध्ये सोडता. तर इकडे माझी स्वयंपाकाची तयारी चालली आहे, सो तुम्ही बघू शकता. आणि आता इकडे मम्मी हे घोडे करतीये, हे हरळ आणि मूळ म्हणता याला. तर आता मम्मी मुळापासून घोडे बनवतीये आणि हरळीचा एक चाबूक बनवायचा असतो. तर असं म्हणतात की घोड्यांना मारण्यासाठी तो चाबूक असतो. हा सण कृष्णदेवाचा आहे आणि कृष्णदेवालाच मानून हा सण साजरा करता. आज ऋषीपंचमी होती. मी व्हिडिओ दुसऱ्या दिवशी अपलोड करणार आहे आणि काल शूट केला होता व्हिडिओ ऋषीपंचमीच्या दिवशी. आणि हे सगळं फक्त संध्याकाळीच करता, सकाळी नाही करत, 6च्या नंतर संध्याकाळी. तर आता इकडे बघा मी चित्र काढते. प्लीज माझ्या ड्रॉइंगला जज नका करू हां, मला ड्रॉइंग बिलकुल जमत नाही. तर इथं 7 गवळणी काढायच्या होत्या, खाली रस्ता आणि अजून पुढं पण बाकी चित्र काढायचे. तर आता मम्मीचे घोडे बनवून झाले, आता ती चाबूक बनवतीये. सो मी तुम्हाला दाखवते कसा बनवते ते. हे सगळं झालं आहे. आता हा चाबूक ॲक्च्युली व्हिडिओ रात्री काढला होता आणि लाईट इतकी फुल नव्हती, त्यामुळे व्हिडिओची क्वालिटी जरा थोडी कमी आहे. सो प्लीज don't जज.
जेव्हा मला यूट्यूबकडून पैसे येतील, जेव्हा मी पैसे कमवायला लागेल, तेव्हा मस्त एक चांगला फोन घेईल. बट तोपर्यंत असंच चालेल. तर इकडे मी सगळं काढून झालं आहे, ऑलमोस्ट डन आहे. एक बादली आहे, एक गाय वासरू आणि विहीर आहे आणि गवळणी पाणी घेऊन चालले आहेत. तर आता इकडं बघा पूजेची तयारी चालली आहे. इथे सुपामध्ये वाळू टाकली आहे खाली, तर ही पूर्ण पसरवून घ्यायची आहे आता वाळू आणि हे सगळं सुपामध्येच मांडायचं असतं पूजा. तर मम्मा करते. तर हे सगळं बसत नव्हतं सुपामध्ये. सो आणि हा चाबूक आता घोडे ठेवते ती. याच्यामध्ये सगळा स्वयंपाक जो पितरांना आपण करतो ना, तो सगळा स्वयंपाक आज करायचा असतो. फक्त भजी कुरडई म्हणजे तळत नाही या सणाला, बिलकुल तळत नाही. बाकी सगळा स्वयंपाक तोच असतो जो पितरांना आपण करतो. तर आता इथे घरातले सगळे देव ठेवून घेते मम्मी. आमच्या शेतकरी लोकांकडे या सणाला पण खूप महत्त्व असतं. अँड हा गेठा ठेवून घेतला आहे. निंबाची काडकी होती ती आणि हे चित्र असं भिंतीवर चिटकवायचं असतं. <laughs> मला ड्रॉइंग छान जमत नाही प्लीज. आणि इकडे हे दिवे, हे गव्हाच्या पिठाचे दिवे आहे आणि खाली कानोळे बोलता याला. हे मी उकडून घेतले. हे फक्त उकडून घ्यायचे असतात आणि याच्यामध्ये दिवा म्हणजे हे दिवे लावायचे असतात. चल आता मी रांगोळी काढते इथे. या दिव्यांना काहीच नाही केलं आहे, फक्त उकडून घेतलं आहे पाण्यामध्ये. सो बघू शकता सगळी ऑलमोस्ट डन झाली आणि इथे थोडं टायर्ड झालं होतं, मग चहा घेतला. काही स्वयंपाक अजून बाकी होता, काही आधी झाला होता. गणपती बाप्पाचं पण आगमन झाले, सो आम्ही आरती करून घेतली बाप्पाची, नैवेद्य सगळं दाखवून झालं, पूजा वगैरे. तर आता बघा इथे मम्मी नैवेद्य भरती आहे. ह्या कानोल्यांमध्ये नैवेद्य सगळे ठेवायचे असतात. तर तुम्ही बघू शकता इथे मी किती सारा स्वयंपाक केला आहे. भाज्या मी सगळ्या सेपरेट सेपरेट नाही केल्या आहे, कारण की खूप टाईम लागणार होता. सो सगळ्या मिक्स भाजी केली एकच, बट टेस्टी. पातोड्या, काळी भाजी, सगळं, खीर अँड कढी नव्हती केली, सो त्यामुळे हे दही सॉरी ताक ठेवलं आहे. तर आता पूजा चालली आहे.
सगळे नैवेद्य भरून झालेत. अँड हा सण आमच्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा पण असतो, कारण की ह्या 5 दिव्यांमध्ये ना आम्ही असं म्हणतो की एक दिवा तंबाटीचा, एक हरभऱ्याचा, एक मकाचा, ज्वारी, सोयाबीन जे काही पिके असेल त्यांचं नाव घेऊन हे दिवे असतात प्रत्येक पिकाचे, जे आम्ही आमच्या शेतामध्ये केलेले असतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात शेवट जेवणं वगैरे झाल्यावर या दिव्यांमध्ये थोडं पाणी शिंपडायचं असतं. अँड जो दिवा असा खूप तडतड करेल ना, तर समजायचं की त्या म्हणजे ह्या वर्षी त्या पिकाला खूप जास्त पैसे भेटणार आहे आम्हाला किंवा त्याचं चांगलं होणार आहे. तर हा दिवा तंबाटीचा होता अँड तो खूप जोरात तडतडला आहे. सो ह्या वर्षी आम्हाला तंबाटीचं चांगलं होणार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि नंतर मी पण केलं, अगोदर पप्पांनी केलं होतं. सो that's it, इतकंच सगळं होतं. आणि आता ही सकाळी पहाटे पहाटेच मी झोपेल होते तेव्हा <laughs> माझ्या उठायच्या आधी मम्माने हे सगळं पाण्यामध्ये टाकलं, म्हणजे जवळच नदी आहे त्यामध्ये.